राज्यामध्ये प्राथमिक शिक्षकांचा हा आणि माध्यमिक शिक्षकांचा मोर्चा होता आज हा आक्रोश मोर्चा होता राज्यामध्ये शिक्षण विभागाच्या विरोधामध्ये असं असंतोष निर्माण झालेला आहे कारण प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हा परिषद शिक्षकामध्ये अत्यंत शिक्षण धोरणाविषयी नाराजी व्यक्त करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आज राज्यामध्ये जवळपास शासनाने एक निर्णय घेतला वीस पटाच्या शाळा अस्थिर करण्याचा त्यामध्ये चौदा हजार सातशे सात शाळा राज्यामध्ये आज अस्थिर झालेले आहेत त्यामध्ये जवळपास एकोणतीस हजार शिक्षकांची अतिरिक्त होण्याची भीती या ठिकाणी निर्माण झाली एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थी शाळाबाह्य होण्याच्या भीतीवर आहेत ज्या राज्य शासनाने वस्तीशाळा लहान शाळा निर्माण केल्या तांड्यावरती शाळा निर्माण पाडीवरती शाळा निर्माण केल्या त्या शाळा हे सरकार बंद करून पाहते आणि जवळपास पावणे दोन दोन लाख विद्यार्थ्यांना शाळेतून बाहेर काढण्याचं काम होतं आम्ही हे सहन करणार आहे हे गरिबाच्या शाळा आहेत गरीबांचं शिक्षणाच्या शाळा आहेत मराठीच्या शाळा आहेत आणि या, या शाळा बंद करून शासन काय साध्य करणार आहे हे आम्हाला या ठिकाणी ठासून सांगावं लागणार आहे आज आम्ही राज्य शासनाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रावर सगळ्या जिल्ह्यात कदाचित दोन जिल्हे सोडले व पूर्ण राज्यामध्ये हे असंतोष आम्ही के निर्माण केले शासन निर्णय घेत असताना सगळे चुकीचे निर्णय घेते शिक्षण कायद्याच्या विसंगती घेतोय हे आम्ही शिक्षण मंत्र्याला वारंवार सुचवलो आहे तरी ते मानत नाहीत संच मान्यताचा निर्णय झाला अहो ज्या ठिकाणी वी तीस विद्यार्थ्यांना एक शिक्षक दिला जात होता पूर्वी एकतीस विद्यार्थी झाल्यानंतर दुसरा शिक्षक मिळायचा आता आम्हाला शेहेचाळीस विद्यार्थ्याला दुसरा शिक्षक मिळतोय आणि हे चुकीचे निर्णय होत आहेत मुख्यात्व पद कमी झाले पदवीधरचे पद कमी होत आहेत अनेक आहेत या, या असंतोषाच्या विरोधामध्ये आम्ही हे मोर्चेचं आयोजन केलेलं आहे आणि हे राज्यभर आम्ही केलेलं आहे आम्ही यावेळी पुढं शासनाने आमची मागणी मान्य करावी शासनाने आजही आमची मागणी मान्य करावी आम्ही व्यवस्थितपणे शिक्षण देऊया शिक्षकांना अनेक शाळाबाह्य काम आहेत आम्हाला शिकवायचं काम द्या ही मागणी आमची प्रामुख्याने आहे विद्यार्थ्यांना शिकू द्या ही आमची मागणी आहे तोडगा काढण्यासाठी शासन तयार नाही आम्ही हे आंदोलनाचं हत्यार उपसल्यानंतर शासनाने तीन जे आर काढले वीस पटाच्या शाळेवर दहा पट दहा पटावर आणलं ते आम्हाला मान्य नाही आज आम्ही कंत्राटीकरणाच्या विरोधामध्ये आज दहा पटाच्या शाळा निर्माण करून ते कंत्राटी शिक्षक वरांचा प्रयत्न करतात जर आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये कंत्राटीकरणाला मान्यता दिली तर हे उद्याच जिल्हा परिषद कंत्राटीकरणाच्या माध्यमातून संपुष्टात येईल गरीबाचं शिक्षण थांबेल म्हणून हे आमचं आंदोलन आहे शिक्षकाच्या मागण्या जर मान्य होतील हो पण गरीबाच्या विद्यार्थ्यांचं शिक्षणाचं काय त्यांना कोण देणार आहे हे सरकारने जबाबदारी स्वीकारली पाहिजे ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे गरिबांना शिक्षण मिळालं पाहिजे